Preview.
सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की संविधान जनजागृती रॅली ही खरबी येथील बुद्धविहारापासून उद्या दिनांक एकोणवीसला सुरू होणार आहे. ही रॅली एकोणवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत आहे. ई व्ही एम हटाव, देश बचाव, संविधान बचाव. S T, S C, O B C, V J N T, S B C व अल्पसंख्याकांना आरक्षण द्या. ओ बी सीची जातीय जातनिहाय जनगणना करा. जुनी पेन्शन योजना लागू करा. महागाई निर्देशांकानुसार शेतमालाला हमी द्या, हमीभाव द्या. या सगळ्या मागण्यांना घेऊन आणि खऱ्या अर्थानं संविधान बचाव, जनगणना झाली पाहिजे, ह्या सर्व बाबीसाठी म्हणून एक जनजागृती रॅली संविधान बचाव संघर्ष समिती जिल्हा भंडारा तर्फे उद्या एकोणवीसपासून सुरू होणार आहे.
शिव शिवजयंतीच्या पर्वावर.
या शिवजय जयंतीच्या पर्वावर शिवजयंतीचा किंवा शिवाजी जयंती त्या ठिकाणी साजरी होईल आणि त्यानंतर ही रॅली निघेल. अर्थात ही रॅली नंतर पेट्रोल पंप, शहापूर, बेला, शिवाजी चौक, शुक्रवारी भंडारा, गांधी चौक, त्रिमूर्ती चौक, आंबाडी, मानेगाव आणि शेवटी बोरगाव व पहेला अशा अशा प्रकारे हिचा ती पहेल्याला तिची सांगता होईल. त्यानंतर वीस दोन चोवीसला सकाळी अकरा वाजता अड्याळ सभा त्या ठिकाणी, नंतर कोंड्याला सभा, पवनीला सभा, आसगावला सभा आणि तिथे रात्रीचा मुक्काम. दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसला अकरा वाजता मासळ या ठिकाणी सभा, वेरलू बुद्रुकला सभा, इटान मार्गे लाखांदूर सभा, बारवा, नंतर दिघोरी आणि नंतर रात्रीचा मुक्काम दिघोरीला. बावीस दोन दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता सानगडी, नंतर कुंभली, साकोली, विरसी, एकोडी सभा आणि रात्रीचा मुक्काम. तेवीस दोन दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता सालेभाटा, पिंपळगाव, मुरमाडी तूप आणि पालांदूर चौरस, पोहरा, लाखणी सभा आणि रात्री मुक्काम. चोवीस दोन दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता मोहाडी तालुक्यातील पालोरा या ठिकाणी सभा, करडी या ठिकाणी सभा, तुमसर तालुक्यातील माटगी, मग तुमसर, त्यानंतर सिहोरा, गोबरवाही त्या ठिकाणी सभा होईल आणि रात्रीचा मुक्काम होईल. पंचवीस दोन दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता मोहाडी तालुक्यातील जाम या ठिकाणी सभा होईल, नंतर कांद्रीला सभा होईल.
त्यानंतर आंधळगावला, मोहाडीला, नंतर वरठीला आणि वरठीनंतर वरठीला रात्री मुक्काम. सव्वीस दोन दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता खमारी सभा होईल. भंडारा जिल्ह्यातील आमगाव दिघोरी या ठिकाणी सभा होईल. कुंथारा या ठिकाणी सभा होईल. सायंकाळी पाच वाजता मात्र श्री गणेश हायस्कूल, राजीव गांधी चौक, भंडारा येथं समारोपीय जाहीर सभा होईल. या समारोपीय जाहीर सभेला मान्यवर महाराष्ट्रातील नेते <clears throat> प्रबोधन करणार आहेत. तर माननीय प्रदीप ढोबळे साहेब, संस्थापक अध्यक्ष ओबीसी सेवा संघ, माननीय प्राध्यापक मधुकरराव उईके, केंद्रीय अध्यक्ष ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन, त्यानंतर मा माननीय दीनानाथ वाघमारे, संयोजक संघर्ष वाहिनी नागपूर, तसेच प्राध्यापक डॉक्टर राम बाहेती, औरंगाबाद विद्यापीठ, ह्या लोकां हे लोक मार्गदर्शन करणार आहेत. आपल्याला सर्व बहुजन जनतेला, ओबीसी जनतेला आव्हान करण्यात येते की या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं आपण सामील व्हावे आणि यशस्वी करावी आणि या जनजागरणाला हातभार लावावा. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.